नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की झारखंडवर लो प्रेशर तयार झालेलं आहे, कमी दाबाचं क्षेत्र, तर डीप डिप्रेशन गुजरातवर तयार झालेलं आहे आणि गेल्या 2 दिवसापासून याची निर्मिती झाली असली तरी अजूनही त्याचं अस्तित्व कायम आहे. भारतीय हवामान खात्याकडून याचा मार्ग दाखवण्यात आला होता. साधारणपणे मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागातून याची निर्मिती झाली आणि पुढे जवळपास राजस्थानच्या काही भागातून गुजरातच्या किनारपट्टी भागाकडे हे सरकलेलं आहे आणि आता जवळपास पाकिस्तान आणि गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत ते पोहोचलेलं आहे. भारताच्या उपग्रही छायाचित्रानुसार आपण जर आता नजर टाकली तर महाराष्ट्रामध्ये थोडं नाशिक, धुळे, नंदुरबार, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, पुण्याच्या बहुतांश भागात आणि सातारा जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरचा पश्चिमी भाग आणि जळगावचा पश्चिमी भाग असं एकूण ढगाळ परिस्थिती आणि विरळ पाऊस या ठिकाणी आजही झालेला आहे आणि अजूनही चालू आहे. बाकी मुख्य पावसाचं क्षेत्र हे महाराष्ट्रातून कमी झालंय. थोडं गडचिरोली जिल्ह्यामध्ये नवीन पावसाळी क्षेत्र तयार होतंय, त्यामुळे गडचिरोलीच्याही काही भागात आज पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे. आपण GFS मॉडेलचा 3 दिवसाचा अंदाज बघून पुढे बंगालच्या उपसागरात होऊ घातलेल्या कमी दाबाची अपडेट देखील बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. जे सबस्क्रायबर नव्याने या ठिकाणी चॅनलला जोडले गेले आहेत त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील इतर ठिकाणी पडलेल्या पावसाचे व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाठवलेले असतात ते बघायला मिळतील. आपण आपल्या चॅनलवर आणि व्हॉट्सअप ग्रुपवर देखील आपले व्हिडिओ पोस्ट करत असतो. कोकण किनारपट्टीला मध्यम पावसाची अजूनही शक्यता आहे, मात्र महाराष्ट्रातील पाऊस उद्या बऱ्यापैकी उघडलेला असणार आहे. थोडं पावसाळी वातावरण थोडं पुणे जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरच्या पश्चिमी भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात किंवा जळगाव धुळ्यामध्ये विरळ वातावरण ढगाळ असू शकतं, पण फार मोठ्या पावसाचं वातावरण आता महाराष्ट्रात राहिलेलं नाही. नवीन पावसाळी वातावरण हे साधारण 30 तारखेला विदर्भाच्या पूर्व भागातून सुरू होईल. दरम्यान दक्षिण कोकणात पाऊस चालू राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता जरी पावसाचं प्रमाण प्रभाव कमी झाला असला तरी नवीन सिस्टम्स किंवा हवामान प्रणाली ही बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे आणि तिचा प्रभाव महाराष्ट्रावर पडू शकतो असं आपण यापूर्वींच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्याची देखील अपडेट आपण मॉडेलच्या माध्यमातून बघणार आहोत. साधारणपणे आपण बघतो की 1 तारखेला मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. 2 तारखेलाही महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातावरण राहील. 3 तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. या मॉडेलचा हा अंदाज आहे. 27 तारखेला आज स्कायमेटच्या अंदाजानुसार ज्या ज्या ठिकाणी पाऊस सांगितला होता, म्हणजे उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, पुण्याचा पश्चिमी भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण आज होतं. उद्या मात्र महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होईल, पण गडचिरोलीत नवीन वातावरणाची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये आता पावसाचं प्रमाण साधारण 29 पासूनच हलक्या स्वरूपात वाढायला सुरुवात होईल. कोकणातही पावसाळी क्षेत्र असू शकतं, पण हलक्या स्वरूपामध्ये. हा 3 दिवसाचा अंदाज आहे, त्यामुळे 30 तारखेपर्यंत आपण सातत्याने अंदाज बघूयात आणि नंतर आपण 1 तारखेला कमी दाबाची अपडेट याही मॉडेलची बघणार आहोत. साधारण पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाळी वातावरण 30 तारखेला असू शकतं हलक्या स्वरूपामध्ये. कोकणातही तीच परिस्थिती राहील. इतरत्र स्थानिक ढग निर्माण झाल्यास पाऊस पडेल, परंतु फार वातावरण नाही. या उघडपीचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे. जी पिकं काढायला आली ती काढून घ्या, नाहीतर पिकांचं फार मोठं नुकसान या पावसाने होऊ शकतं. कमी दाबाची शक्यता ही महाराष्ट्रावर स्कायमेटने यापूर्वी दाखवली होती आणि अजूनही त्यांचा अंदाज कायम आहे. 31, 1 आणि 2 तारखेला स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव राहील असा अंदाज दिलेला आहे. आपण ECMWF मॉडेलचा अंदाज फार महत्त्वाचा मानतो, कारण या अंदाजामध्ये आपला अनुभव आहे की खूप सातत्य किंवा या अंदाजानुसार महाराष्ट्रात पाऊस पडतो असा आपला अंदाज आहे. आपण बघतो की संपूर्ण गुजरातमध्ये डीप डिप्रेशनचा मोठा प्रभाव सध्या तयार झालेला आहे. खूप मोठी वादळी परिस्थिती, खूप मोठं पावसाळी वातावरण, नद्या नाल्यांना पूर आलेले आहेत, त्यामुळं आणि शिवाय किनारपट्टी भागावर त्याचा अधिक प्रभाव गुजरातच्या तयार झालेला आहे. महाराष्ट्रात त्याचा प्रभाव थोड्या प्रमाणात उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये आज जाणवला, परंतु आता तोही प्रभाव कमी व्हायला लागलेला आहे. नवीन वातावरणाचा गडचिरोलीत प्रभाव सुरू झालेला आहे, त्यामुळे गडचिरोलीकरांनी लक्षात ठेवायचं की आपल्याला आता पाऊस सुरू होणार आहे. तशी 29 तारखेला ECMWF मॉडेलने फारसं वातावरण दाखवलेलं नाही. 30 तारखेचं वातावरण आपण बघतो, पूर्व विदर्भातून पावसाळी वातावरणाची शक्यता गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी काही भागात म्हणजे खास करून पूर्व भागामध्ये हे पावसाळी वातावरण सुरू होऊ शकतं.
31 तारखेला विदर्भ आणि मराठवाडा असं हे वातावरण सरकायला सुरुवात होईल. 1 तारखेला विदर्भाचा बराच भाग हा कव्हर करून मराठवाड्यातही त्याचा प्रवेश होईल. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र हा या कमी दाबाच्या कक्षेत येणार आहे. आणि ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार हे वातावरण 31, 1, 2 आणि 3 तारखेपर्यंत कायम आहे. मात्र 4 तारखेपासून याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. ECMWFच्या AIFS मॉडेलच्या अंदाजानुसार जो कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे तो महाराष्ट्रावर येईल का या संदर्भातील हा धावता अंदाज आहे. आता साधारण आपण बघतो की 30 तारखेला याची निर्मिती बंगालच्या उपसागरात होऊ लागेल आणि ती कुठे होते तर विशाखापट्टणमच्या दरम्यान होईल असा अंदाज आहे. आणि आपण जे अंदाजामध्ये बघतो आहोत की महाराष्ट्रावरूनच त्याचा पूर्ण रूट सध्या तरी दाखवला जातोय, त्यामुळे एक कमी दाब महाराष्ट्रात येईल हे जवळपास आता निश्चित झालंय. झारखंडवर असलेला कमी दाब थोडा आता कमजोर झालाय, परंतु डीप डिप्रेशन अतिशय ताकदवर आहे. त्यामुळे एकूणच आपण धावता अंदाज जरी घेतला तरी अरबी समुद्रातील बाष्पांमुळे या डीप डिप्रेशनला अजून मोठा प्रभाव त्याचा आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टी, थोडं नाशिक, उत्तर महाराष्ट्रात अधूनमधून अगदी पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिमी भाग किंवा अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमी भागापर्यंत हलक्या सरी अधूनमधून होऊ शकतात पुढील 2 दिवस, परंतु फार प्रभाव राहणार नाही. आपण साधारणपणे 30 तारखेला बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते आहे. आता आपला प्रश्न हा आहे की हे भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होईल की विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होईल, कारण ते कोणत्या जागी तयार होतं यावर त्याचा पुढचा संपूर्ण प्रवास अवलंबून असणार आहे. तो 1 तारखेपासूनच याचा परिणाम महाराष्ट्रात जाणवायला लागेल आणि महाराष्ट्रामध्ये 31, 1, 2, 3 असं पावसाळी वातावरण वाढेल. आता सध्या आपण सोशल मीडियावर परतीच्या पावसासंदर्भात बरीच चर्चा होताना बघतो आहोत, परंतु एवढी परतीच्या पावसाची घाई करायची गरज नाही, कारण ऑगस्टचे 2-3 दिवस आणि अख्खा सप्टेंबर महिना बाकी आहे. त्यामुळे लगेचच परतीच्या पावसावर चर्चा करणं बरोबर नाही, कारण आता आपण बघतो की राजस्थानच्या पुढे पाकिस्तानपर्यंत मान्सूनचा प्रभाव आहे आणि संपूर्ण राजस्थानमध्ये सध्या पाऊस आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येणार नाही की लगेचच परतीचा पाऊस सुरू होईल वगैरे, त्याला अजून वेळ आहे. योग्य वेळेस आपण त्याची माहिती देऊ, कारण अजून तीव्र कमीदाब बंगालच्या उपसागरात तयार होऊन ते महाराष्ट्रात, मध्य भारतावर, पूर्व भारतावर, उत्तर भारतात येणार आहेत, अगदी ते राजस्थानपर्यंत पोहोचणार आहेत आणि एखादं वादळ देखील या काळात तयार होऊ शकतं. त्यामुळे अजून बरेच घडामोडी मान्सूनच्या उतरत्या काळामध्ये घडणार आहेत. या मॉडेलने थोडं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस दाखवला होता. आज काही वातावरण तयार झालं होतं का? त्या संदर्भात या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी थोडी अपडेट दिली व्हॉट्सअपला तर बरी होईल. तसं आता महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस उघडल्याचं दिसतंय. कोकण किनारपट्टीला खास करून नवी मुंबईपर्यंत किंवा नाशिकच्या पश्चिमी भागापर्यंत, उत्तर महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाची शक्यता उद्या देखील आहे, परंतु त्याचा जोर कमी झालेला आहे. 29 तारखेला मात्र कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. 30 तारखेला देखील वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या नवीन हवामान प्रणालीचा प्रभाव महाराष्ट्रावर पडायला सुरुवात होईल. त्यामुळे सुरुवातीला थोडं मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये पावसाला देखील सुरुवात होऊ शकते. आपण या व्हिडिओचं वैशिष्ट्य म्हणजे या व्हिडिओत आपण थोडी अपडेट घेतो आहोत की नेमकी काही बदल झालाय का. तर 31 तारखेला आपल्याला विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पाऊस दिसेल. 1 तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव या कमी दाबाचा पडणार आहे. किती प्रमाणात पडेल ते अजून अनिश्चित आहे, परंतु विदर्भावर त्याचा परिणाम होतोय, मराठवाड्यात त्याचा परिणाम होणारच आहे. जर त्याची गती कमी झाली तर मग पावसाचं प्रमाण थोडं कमी होऊ शकतं, परंतु 31, 1, 2, 3 जवळपास 4 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण या कमी दाबाच्या वातावरणामुळे वाढेल. आणि कमी दाब जरी पुढे सरकला तरी स्थानिक कमी दाब जो असतो तो कमी होतो. म्हणजे आता 1004 ते 1002 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतो महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे काही भागात पावसाळी वातावरण हे तयार होत राहणार आहे. त्याविषयीचा सविस्तर अंदाज पुन्हा आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.